बातमी आहे सुनिती ज्वेलर्स चाकण शाखेच्या उद्घाटन समारंभाची. शनिवार दिनांक अठरा मार्च रोजी सुनिती ज्वेलर्स चाकण शाखा नंबर तीन चे पूजन कटारिया परिवाराच्या हस्ते करून उद्घाटन मातोश्री कांचनबाई मोहनलाल कटारिया यांच्या हस्ते थाटात संपन्न झाले. मागील चार पाच वर्षांपासून सराफी व्यवसायात ग्राहक हितचिंतक, नातेवाईक, मित्रपरिवार यांच्या सहकार्याने विश्वसनीय सेवा देणाऱ्या सुनिती ज्वेलर्स शाखा नंबर तीन चे उद्घाटन मातोश्री कांचनबाई मोहनलाल कटारिया यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, माजी नगराध्यक्ष मंगलाताई गोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती खेडचे माजी सभापती विलास कातोरे, राजगुरुनगर सहकारी बँकेचे उपाध्यक्ष दत्तात्रय भेगडे, पुणे जिल्हा युवा सेना प्रमुख अनिकेत घुले, जुन्नर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी, महाराष्ट्र प्रदेश भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रिया पवार, उद्योजक धर्मचंद सराफ, सुनिती ज्वेलर्सचे संचालक लखीचंद कटारिया, गिरीश कटारिया, गणेश कटारिया, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi व मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार कटारिया परिवाराच्या वतीने करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी सुनिती ज्वेलर्स चाकण शाखेच्या दालनास शुभेच्छा दिल्या. आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी कव्हर केलेली ही बातमी पाहुयात.
मी लखीचंद कटारिया गेले तेवीस वर्ष सराफी व्यवसायामध्ये काम करत असताना आज मी तुमच्यासमोर फक्त एक दोन मिनिटं बोलण्यासाठी, ॲक्च्युली आवाज खूप बसलेला आहे म्हणून दोन मिनिटं तर बोललं पाहिजे, तुमचे आभार मानले पाहिजे. आज तुम्ही मला इथं येऊन शुभ आशीर्वाद दिलेत, तुम्ही मला सगळ्यांनी तुमच्या शुभेच्छा दिल्यात. पण मी तेवीस वर्ष काम करत असताना ज्या गिरायकांनी माझ्या खूप मोठा भरोसा केला आणि ज्या गिरायकांनी मला गादीवर बसवलं त्या गादीचा मान ठेवून मी सर्व आलेल्या प्रतिपाहुण्यांचं, नातेवाईकांचं, आपतेष्टांचं, सगळ्यांचं मी माझ्या Kataria group, Suniti jewellers group, Suniti ग्रुप्सतर्फे मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आज आपण तिसऱ्या शोरूमचं उद्घाटन करत आहे. गेले पाच सहा वर्षापूर्वी आपण चाफेकर चौकामध्ये सुनीती ज्वेलर्सच्या दालनाचं उद्घाटन केलं. त्यावेळेस पण मी हेच बोललो होतो का आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामधल्या कुटुंबामध्ये एक माणूस कोणतरी घरचा असावा. असं घरचा माणूस म्हणजे कोण, तर मी आपण जे बसलेला आहे, ॲक्च्युली हा सत्कार समारंभ माझ्या मनात नव्हता, कारण का तुम्ही कोणाचा करता कोणाचा नाही करता हा माझ्या पुढे खूप मोठा प्रश्न होता. पण मी एक अल्पशा याने का सगळ्यांचा मनापासून सत्कार देतो आणि सत्कार करतो. मी कधी माईकवर बोलण्याचा हे केलेलं नाहीये, पण आज आपल्या सुनीती ज्वेलर्सच्या तिसऱ्या उद्घाटनाच्या प्रसंगी सगळ्यांशी बोलण्याचा एक माझ्यासमोर खूप मोठा हे आलेला आहे. मी तुमचे तिसऱ्या शाखेच्या ओपनिंगच्या निमित्ताने आपण दोन हजार पा दोन हजार एकोणीसमध्ये चाफेकर चौक चिंचवड येथे जी शाखा ओपन केली, त्या शाखेला तुम्ही जे आशीर्वाद रूपी भरभरून मला प्रतिसाद दिला आणि तो प्रतिसाद मी पाच वर्षानंतर तुमच्या आशीर्वादाने आता चाफे आंबेठाण चौक चाकणमध्ये सुनीती ज्वेलर्सची स्थापना करीत आहे. आलेले पाहुणे सगळे माझे नातेवाईक सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
उद्घाटनानिमित्त व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र, खरं तर कटारिया परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपणा सर्वांना जे आमंत्रण दिलं होतं आणि त्या आमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. ज्या पद्धतीनं त्यांची पहिली शाखा निघोज या ठिकाणी, दुसरी शाखा चिंचवड या ठिकाणी आणि तिसरी शाखा आज चाकण या ठिकाणी चालू होते. ज्या पद्धतीनं आताच गुगल सरांनी सांगितलं की लकीचंद असेल, शिरीष असेल, ही सर्व भावंड त्यांच्याकडे कामाला होती आणि ती काम करत असताना ज्या पद्धतीने ग्राहकाला सुविधा देत असताना एक माणुसकीचं दर्शन त्यांच्या माध्यमातून घडलं आणि तेच त्यांना कामी आलं. त्यांच्याकडे काम करत असताना नंतर त्यांनी रांका ज्वेलर्स या ठिकाणी काम केलं आणि काम करत असताना प्रत्येक माणूस जोडत गेले. माणूस जोडल्यानंतर ज्या पद्धतीनं ते आमच्या देखील संपर्कात आले आणि त्यांनी चिंचवडची शाखा ओपन केली आणि गेले चार ते पाच वर्षामध्ये जो ग्राहक जोडला तो आपण सर्वजण पाहत आहे. पाचच वर्षात तिसऱ्या शाखेचं उद्घाटन होतंय म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी ग्राहकांना सुविधा दिली, सर्व्हिस दिली, लोकं जपली आणि आज या ठिकाणी तिसऱ्या शाखेचं उद्घाटन होतंय. नक्कीच ज्या पद्धतीने या तीन शाखा झालेल्या येणाऱ्या काळात तीनच्या तीनशे हो, तीन हजार हो आणि या प्रत्येक शाखेला आपण सर्वजण उपस्थित राहू हीच या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय कष्टाने उभं करत असलेलं हे विश्व, या तिन्ही भावांना मी मनापासून शुभेच्छा देतो. अधिक न बोलता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सुनीती ज्वेलर्सच्या भव्य उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं कटारिया परिवारावरती प्रेम करून बहुसंख्येने उपस्थित माता पिता, बंधू आणि भगिनी, आमचे मित्र लकीचंदजी कटारिया यांच्या तिसऱ्या शाखेचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत असताना तुमच्यासारखाच माझ्याही कटारिया परिवाराला जसा आनंद होत आहे तसाच आनंद आमच्या मित्र परिवाराला व मलाही होत असताना आपण सर्वजण या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांचा त्यांच्यावरती प्रेम व्यक्त करून या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मी आपणा सर्वांचं कटारिया परिवाराच्या वतीने या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत करतो. उपस्थितीबद्दल आपणा सर्वांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो. अतिशय चिकाटीने आणि जिद्दीने मेहनतीने व्यवसाय उभा करत असताना लकीचंद सारख्या व्यक्तीने आमचा गेली वीस वर्षापासूनचा अतिशय चांगला परिचय, ज्यावेळेस चिंचवड रांका यांच्या लकीचंद यांच्या पूर्णपणे ताब्यात असताना संपूर्ण रांका परिवाराची जवळची भूमिका निभावत असताना तो संपूर्ण दालन चिंचवडचं लकीचंद भाईच्या ताब्यात त्या काळात होतं. तदनंतर त्यांनी स्वतः या स्वतःचा व्यवसाय सुरू करत असताना मग निघोज असेल त्यांच्या गावी किंवा चापेकर चौकात पाच सहा वर्षापूर्वी त्यांनी नव्याने उभं केलेलं दालन आणि आज तिसऱ्यांदा तिसरी शाखा त्यांची या चाकण सारख्या ठिकाणी आमचे सन्माननीय मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब काका काळे यांच्या वास्तूमध्ये होत असताना या आमच्या चाकण शहराचं आणि वैभवामध्ये नक्की शहराच्या वैभवात तुमच्या या सुनीती ज्वेलर्सच्या माध्यमातून भर पडलेली आहे. आपण असाच सचोटीने व्यवसाय कर करून आपल्या अजून शाखा चाकण शहरामध्ये व्हाव्यात किंवा इतरही महाराष्ट्रामध्ये व्हाव्यात अशी मनोकामना वैयक्तिक माझ्या परिवाराच्या वतीने आणि उपस्थित सर्वांच्या वतीने, आमच्या चाकण शहरवासियांच्या वतीने मी आपणास शुभेच्छा व्यक्त करतो. आपण ज्या पद्धतीने आपला सचोटीने व्यवसाय करतात तो व्यवसाय आपण चाकणकरांच्या पसंतीस प्रामुख्याने उतरावं आणि अतिशय उत्तम प्रतीचा व्यवसाय करून सर्वांना आकर्षित करावं अशी आपणास विनंती करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना या कटारिया परिवारांना आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हा जो व्यवसाय आमचा सोन्या चांदीचा हा तुमच्यावर अवलंबून आहे. आम्हाला साहेब लोकांची गरज नाहीये. मी माझ्या दुकानामध्ये जे काही जेंट्स येतात लेडीज बरोबर, मी त्यांना एक मोठी पर्स देतो जेंट्सला की ह्याच्यामध्ये जे दोन दोन हजारच्या नोटा गोळा होतील फक्त आमच्या बहिणींसाठीच ठेवायच्या आणि दरवर्षी सोनं घेऊन जायचं. आता सोन्याच्या बाबतीत जर सांगायचं गेलं तर आता हा कॉम्पिटिशनचा धंदा झालेला आहे आणि हा एक विश्वास ठेवणारा धंदा आहे. तुम्ही आमच्यावर, आम्ही तुम्हाला चांदी आणि सोनं विकतोय, तुम्हाला माहित नाही आम्ही काय विकतोय तुम्हाला, फक्त तुम्ही आमच्या भरोशावर घेतात. आज कित्येक पिढीन पिढी हा व्यवसाय चालत आलेला आहे. देशातल्या सरकार अनेक सरकार येऊन गेले हा व्यवसाय बंद करण्यासाठी, परंतु आमच्या माता बहिणींनी हा व्यवसाय बंद नाही केला. त्याचा असा फायदा झाला, दोन हजार मध्ये नोटा बंद झाल्या त्यावेळेला ज्यांच्या ज्यांच्याकडे लेडीजकडे सोनं भरपूर होतं त्या इतक्या खुश झाल्या, त्या नोटाचा काही कामच झालेलं नाहीये. तरी मी माझ्या प्रत्येक बहिणींना आईंना सांगतो की तुम्ही दर महिन्याला कमीत कमी दहा हजारचं तरी सोनं घ्या, तीच खरी बचत आहे. आता कोणत्याही बँकेवर विश्वास राहिलेला नाहीये, कोणत्या सरकारवर विश्वास राहिलेला नाहीये, फक्त सोन्यावर विश्वास राहिलेला आहे. आणि आज सोनं हे अशी वस्तू आहे की ती व्यवसाय करताना ह्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तीन गोष्टी फार महत्त्वाच्या ठरल्या गेल्या आहेत. यामध्ये धंद्यामध्ये जिव्हाळा पाहिजे. ज्यावेळी आम्ही कस्टमरकडे जातो त्यावेळी त्यांच्याकडे जी जिव्हाळ्याची प्र करत असतो तो जिव्हाळा निर्माण करण्यासाठी हा व्यवसाय झाला पाहिजे. दुसरा म्हणजे पारदर्शकता. हा व्यवसाय करत असताना जो पारदर्शक हा विषय तो अतिशय महत्त्वाचा आहे. तिसरा म्हणजे टेक्निशियन, म्हणजे तुम्ही आता जो कॉम्प्युटरवर जे बिलिंग येतात, पहिले आम्ही हाताने बिलं करायची, त्याच्यात काय चूक हो काय हो आम्ही आम्हाला काय कस्टमरला बी समजायचं नाही किंवा आम्हाला बी समजायचं नाही. पण ह्या कॉम्पिटिशन कॉम्प्युटरमुळे तर तज्ज्ञ जो आलेला आहे त्यामुळे ह्या धंद्याची पारदर्शकता एकदम स्पष्ट झालेली आहे. हा व्यवसाय आमचे लखीचंद, शिरीष आणि गणेश हे लहानपणापासून माझ्याकडे होते. अतिशय कष्टाने ह्यांनी आपलं आपला व्यवहार चालू केला. ज्या वेळेला ते छोटे असताना माझ्याकडे असताना माझ्या घरी की ज्याच्याकडे एक नीतिशास्त्र आहे की ज्याची माझ्याकडे असणाऱ्या कोणत्याही तिजोरीची चावी त्यांच्या ताब्यात राहायची, नंतर राखाच्या ताब्यात गेले ते, राखाची सुद्धा तिजोरीची चावी ह्या तिघा भावांच्या ताब्यात राहायची. असे हे तीन भाऊ आज प्रत्येक चापेकर चौकामध्ये, निघोजमध्ये आणि चाकणमध्ये हा व्यवसाय घेऊन आलेले आहेत. त्यांच्याकडे असलेला हा नीती व्यवसाय खरोखर त्यांच्यावर काळे परिवाराने जो आशीर्वादाचा ढेर लावलेला आहे, मी त्यांचे तर पहिले आभार मानतो. काळे साहेब, तुम्ही ह्या मुलांना आश्रय दिला, तुमच्या आश्रयाखाली बसलेले आहे, त्यांना पुढे जाण्याची ताकद तुमच्याकडे हो. तसेच ह्या चिंचवड एरियामध्ये आमचे शिरीष भाऊंचे जे मेवणे होते अनिलजी गोगळे, त्यांनी सुद्धा त्यांना इतकं सहकार्य केलेले की तिथं त्यांनी आपलं नाते गोतं पाहून एक मित्रत्वाच्या नात्याने ह्या पिढीला खूप मदत केलेली आहे. अशा प्रकारे ह्या पिढीतले तिन्ही मालक मालक आणि तुम्ही सर्वजण त्यांना जी साथ देणारे चाकण, चिंचवड आणि पुण्या निघोजचे सर्वांचे मी आभार मानतो. कारण आमच्या या छोट्याशा मुलांना एक छोटासा पौधा लावलेला आज इतका मोठा वटवृक्ष निर्माण झालेला आहे. अशा वटवृक्षाखाली तुम्ही त्यांना सहकार्य केला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. तसेच चाकणच्या सर्व परिवाराला विशेष म्हणजे परत मी आमच्या माता बहिणींचे आभार मानतो. कधी काय म्हणत आलं तर तिथं डोळे झाकून सोनं घ्यायला घेऊन जा, तुमची एवढीशी बी फसवणूक होणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो.
आंबेठाण चौकामध्ये कटारिया बंधूंचं सुनीती ज्वेलर्स या नावाने भव्य दालन उभारणी होत आहे. त्या शुभप्रसंगी अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सुनीती ज्वेलर्सचं उद्घाटन सोहळा पार पडला. खरं तर अतिशय कष्ट करून, मेहनत करून गणेश सर असतील, शिरीष सर असतील किंवा लकीचंद सर असतील, अतिशय मेहनतीनं त्यांनी तीन शाखा उभारल्यात. त्यांच्या या मेहनतीला खूप खूप शुभेच्छा. त्यांना येणाऱ्या काळात प्रचंड यश प्राप्त होते असे देखील मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या लखीचंद असेल, शिरीष सर असतील, गणेश सर असतील, यांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच मेहनत करून पुढे जावं अशी खरं तर मेहनत करणं आणि कष्ट करणं आणि त्यामुळे आलेले यश खऱ्या अर्थानं त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतंय. मी माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं कटारिया बंधूंना त्यांच्या या तिसऱ्या शाखेला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात अनेक शाखा त्यांच्या होत आणि त्या शाखेला आमच्यासारख्या अनेक लोक उपस्थित राहावं, अनेक लोकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सोहळा पार पडताना मी त्यांच्या वतीनं देखील कटारिया बंधूंना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सुनीती ज्वेलर्स या कटारिया बंधू यांच्या सुवर्ण पेढीचे उद्घाटनाप्रसंगी चाकण शहरातील त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरातील सर्व उपस्थित सहकाऱ्यांचे स्वागत करतो. कटारिया बंधू यांची आज ही सुवर्ण पेढीची तिसरी शाखा खऱ्या अर्थाने सुनीती अतिशय तळमळीने वाढवलेलं आहे इवलेसर रोपटं आज चाकण येथे तिसऱ्या शाखेचं या ठिकाणी कटारिया बंधूंच्या उद्घाटन होत आहे. त्यांचा अभिमान वाटावा असे आयुष्यातील कामगिरी म्हणजे दुसऱ्याकडे राहून काम करून ते स्वतःचे तीन शाखा निर्माण करण्यापर्यंत त्यांच्या आयुष्यात असलेली धडाडी, त्यांच्या आयुष्यातली असलेली जिद्द आणि त्यांच्या आयुष्यातले असलेले कष्ट या सर्वांचा परिपाक म्हणून आज उत्तर पुणे जिल्ह्यातील अतिशय देखणं असं शोरूम कटारिया बंधूंच्या माध्यमातून या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि त्यांच्या या शोरूमला मी माझ्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या विभागाचे माजी खासदार, आमचे नेते मार्गदर्शक शिवाजी आढळराव पाटील यांच्याही वतीने या ठिकाणी मी या शोरूमला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार शरददादा सोनवणे या सर्वांच्या वतीने या कटारिया बंधूंच्या नवीन व्यवसायास तिसऱ्या शाखेस भरभरून अशा शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सुनीती ज्वेलर्स या सुवर्ण दालनाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
या सुनीती ज्वेलर्सचे हे खरं तर तिसरे दालन. याआधी पहिली शाखा ही पारनेर या ठिकाणी आणि दुसरी शाखा ही चिंचवड या ठिकाणी त्यांनी सुरू केली आणि चिंचवड या दोन्ही शाखांना अतिशय चांगला प्रतिसाद नागरिकांकडनं मिळाला आणि त्यामुळे आज तिसऱ्या शाखा शाखेचे उद्घाटन चाकण या ठिकाणी करत असताना अतिशय आनंद होत आहे की एक सुंदर असं दालन चाकण सारख्या शहरामध्ये कटारिया बंधूंनी चालू केले. खरं तर आमचे स्नेही आदरणीय विकास शेठ काळे यांची ही वास्तू आणि या वास्तूमध्ये आज ह्या शाखेचे उद्घाटन होत आहे. मी कटारिया बंधूंना आणि सुनीती ज्वेलर्सला संपूर्ण भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने तसेच जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि खेड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने शुभेच्छा देते.
सुनीती ज्वेलर्स खरं तर गेल्या मागच्या चार वर्षापासून अतिशय शून्यातून विश्व निर्माण करणारे कटारिया बंधूंनी खऱ्या अर्थाने सुनीती ज्वेलर्सची सुरुवात करून पहिली शाखा पारनेर तालुका या ठिकाणी निघोज आणि दुसरी शाखा चिंचवड चापेकर चौक आणि आज तिसऱ्या शाखेचा या ठिकाणी शुभारंभ अर्थात उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं या ठिकाणी हे दालन झालेलं आहे. आजपर्यंत कटारिया बंधूंनी प्रत्येक ग्राहकाला या ठिकाणी देवाप्रमाणे वागणूक देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळेच आजवर त्यांच्यावरती ग्राहकांनी भरभरून प्रेम केलेलं आहे आणि याचाच परिपाक म्हणून आता हे तिसऱ्या शाखेच्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी अवश्य एक वेळ सर्व ग्राहकांनी भेट देऊन त्यांच्या या व्यवसायाला शुभेच्छा द्याव्या. मी माझ्या आपलाआवाज न्यूज नेटवर्क, आपला आवाज आपली सखी आणि माझ्या परदेशी परिवाराच्या वतीने कटारिया बंधूंच्या या व्यवसायाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सुनीती ज्वेलर्स या दालनाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेले आहे. आमचे मित्र कटारिया हे तिन्ही बंधू खूप कष्टाळू असून यांची ही चाकणमध्ये तिसरी शाखा आहे. आम्ही चिंचवडमध्ये अनेक वेळा त्यांच्याकडे गेलो आणि इतका ग्राहकांना सहकार्य करतात आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यामुळं या ठिकाणी ग्राहकसुद्धा मोठ्या संख्येने या नवीन दालनामध्ये आलेले आहेत. हा आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. म्हणूनच मी आपल्या सर्व ग्राहकांच्या वतीनं, चाकणकरांच्या वतीनं आणि आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, गोरे कुटुंबियाच्या वतीनं, आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं या सुनीती ज्वेलर्सच्या तिसऱ्या शाखेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि त्यांचं याही पुढं सर्व ग्राहकांना चांगलं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे शुभेच्छेचे दोन शब्द संपवतो.